मित्रांनो, आज आपण एका अशा संकल्पनेवर चर्चा करणार आहोत जी गेल्या काही वर्षात सत्ताधाऱ्यांच्या भाषणात सर्वाधिक ऐकायला मिळते. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत विकसित देश होईल. ऐकायला हे जरी प्रेरणादायी आणि भव्य वाटत असले तरी त्यामागे वास्तव किती आहे आणि फोल आश्वासन किती आहे हे तपासणे गरजेचे आहे. सर्वप्रथम विकसित देश म्हणजे काय हे जाणून घेऊया. तर विकसित देशात उच्च उत्पन्न स्तर, मजबूत औद्योगिक आणि तंत्रज्ञान पायाभूत सुविधा, दर्जेदार आरोग्य आणि शिक्षण व्यवस्था, कमी बेरोजगारी, कमी भ्रष्टाचार आणि सर्व नागरिकांना समान संधी उपलब्ध असतात.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually it's something that moves.
आता आपण स्वतःला प्रश्न विचारू की आज भारत कुठे उभे आहे? आजची वस्तुस्थिती. बेरोजगारी दर स्वतंत्र भारतातील सर्वाधिक पातळीवर पोहोचला आहे. लाखो तरुण शिक्षण घेऊनही नोकरीसाठी भटकत आहेत. शेतकरी कर्जात बुडून आत्महत्या करत आहे, परंतु दोन हजार सत्तेचाळीसचे स्वप्न दाखवून सध्याचे संकट झाकले जात आहे. शिक्षण आणि आरोग्य व्यवस्थेमध्ये सरकारी शाळा व रुग्णालयांची स्थिती इतकी दयनीय आणि खाजगी सेवा गरिबांच्या आवाक्याबाहेर गेल्या आहेत. रोजच्या जीवनावश्यक वस्तूंच्या किमती आकाशाला भिडल्या आहेत, परंतु स्वप्न मात्र चांदीसारखे दाखवले जात आहे.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य, पत्रकारिता आणि विरोधी मतांचा सन्मान कमी होत चालला आहे.
Usually it's something that moves.
या सर्व पार्श्वभूमीवर दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारत ही घोषणा एक लांब पल्ल्याचा मुरगुजड वाटते, जणू तहानलेल्यांना वाळवंटात पाण्याचा भास होण्याजोगता दिसून पडतो. राजकारणात एक जुनी युक्ती आहे, सध्याच्या अडचणीपासून जनतेचं लक्ष वळवण्यासाठी भविष्याचं रंगीबेरंगी चित्र रंगवा, लोकांना आशा दाखवा, पण ती इतक्या दूरच्या वर्षात ठेवा की कोणीही तात्काळ जबाब विचारू शकणार नाही. दोन हजार सत्तेचाळीस म्हणजे अजून बावीस वर्ष. त्या वेळेपर्यंत सध्याचे अनेक राजकीय नेते निवृत्त आणि अनेक मतदार निवृत्ती वेतनावर, म्हणजेच हिशोब विचारायला कोणीच उरणार नाही.
It helps the speaker lead his audience into the scene he describes
आज जर विकासाचे खरे प्रयत्न व्हावे तर बेरोजगारी, शिक्षण, आरोग्य, उद्योग, पर्यावरण, सामाजिक समानता यामध्ये ठोस बदल घडवावे लागतील.
by creating an imaginary picture. Usually it's something that moves.
पण प्रत्यक्षात काय चालू आहे? घोषणांचा पाऊस आणि प्रत्यक्ष कृतीचा दुष्काळ.
विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हे नाव वापरून योजनाची ब्रँडिंग केली जात आहे, पण त्यामागे आर्थिक आणि सामाजिक सुधारणांचा ठोस रोडमॅप दिसत नाही. आपण जर आंधळेपणाने हे स्वप्न पाहत राहिलो तर आपल्या पिढ्यांचा वेळ वाया जाईल. त्यामुळे आपण तात्काळ आणि अल्पकालीन परिणाम देणाऱ्या धोरणांची मागणी करणे आवश्यक आहे. दुसरं म्हणजे आकडे, डेटा आणि प्रत्यक्ष प्रगती यावर आधारित प्रश्न विचारले पाहिजेत. आणि तिसरं म्हणजे फक्त भाषणावर नाही तर कृतीवर मत देणं आवश्यक आहे. मित्रांनो, दोन हजार सत्तेचाळीसला भारत विकसित होईल ही कल्पना सध्या तरी एक राजकीय जुमला वाटते, कारण आश्वासनापेक्षा कृती कमी आहे आणि वास्तविक समस्या सोडवण्याची सध्या तरी दिसत नाही.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually it's something that moves.
आज आपण या जुमल्याला ओळखले नाही तर दोन हजार सत्तेचाळीसला आपली पुढची पिढी ही अजून एका नवीन स्वप्नाची वाट बघत राहील. म्हणून आपण ठरवूया, भविष्याची फसवी स्वप्न नको, आताचा खरा विकास हवा.